पण साहेब, आतापर्यंतच्या इतिहासामधलं आजचं कीर्तन हे पहिलं कीर्तन असं आहे की ज्या कीर्तनाला जवळपास आळंदीहून 1800 वारकरी आले. म्हणजे भक्ती आणि शक्तीचा संगम आणि या सगळ्यांचं नेतृत्व करण्याकरता तुकोबारायांचे वंशज दोघंही व्यासपीठावरती उपस्थित आहेत. म्हणजे 336 वर्षानंतर भक्ती शक्तीचा अद्वितीय संगम. म्हणजे आम्ही आपल्याकडे पाहताना राजकीय क्षेत्रातील नेतृत्व म्हणून पाहतो. मला वाटतं की छत्रपती शिवरायांनी जे काही राजनीती किंवा अन्य जे काही मार्ग दाखवून गेले, त्या सगळ्या मार्गावरती चालणारे आपण अत्यंत कुशल महाराष्ट्राचं नेतृत्व आणि शिवरायांच्या विचारांचे मावळे आहात. मागील महिन्याभरात संपूर्ण महाराष्ट्र या गोष्टीकडे अत्यंत आतुरतेने पाहतोय. ते अर्थात माझ्या माहितीनुसार की आता आपण यापूर्वी काही उपोषणा झाली साहेब, मागील 40 दिवस माझ्या शंभूराजांचा जो काही अनन्वय छळ झाला, तो छळ ज्यावेळी मगाशी मी त्याचा उल्लेख करत होतो, सभामंडपात बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. पण या सगळ्या बसलेल्या व्यक्तींच्या अश्रूची शपथ आहे सगळ्यांना की मला खात्री आहे. आणि साहेब, हे मी तुम्हाला वाटेल की आपले अक्षय महाराज बोलतात की काय, नाही, मला कालपासून जवळपास 30 ते 40 युवक भेटून गेले की उद्या आदरणीय शिंदे साहेब येणार आहेत. आणि या सगळ्या धारकऱ्यांच्या वतीनं, या सगळ्या वारकऱ्यांच्या वतीनं गेली अनेको वर्ष या ठिकाणी शिवप्रतिष्ठान असेल आणि आमचे मिलिंद भाऊ असतील, त्यांच्या माध्यमातून रोज नित्यपूजा होते. आता साहेब, आमची सगळ्यांची, आम्ही तुम्हाला विकास निधी मागणार नाही, आमचा हे हे काम वाटलं हे मागणार नाही, आमची इंद्रायणी काय प्रदूषित आहे ठीक आहे आपण करतो म्हटलं आम्ही तेही मागणार नाही. आता मात्र महाराष्ट्रातल्या करोडो लक्षावधी शिवभक्तांची एकच इच्छा आहे की साहेब, आमच्या धर्मवीर संभाजी महाराजांचा जो काही अनन्वय छळ त्या औरंग्याने केला, आमची इच्छा आहे की त्या औरंग्याची नामोनिशाणी महाराष्ट्रात असता कामा नये.
महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
आणि पुढचा मुद्दा साहेब, राज्यामध्ये नेतृत्व करणारी बरीचशी मंडळी आहे, पण आम्ही आपल्याकडे आत्मीयतेने का पाहतो, तर आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला पहिल्यांदा कपाळाला हिंदुत्वाची शान अर्थात गंध लावणारा मुख्यमंत्री मिळाला. एक वारकऱ्यांकरता आपण काय केलं ते संबंध महाराष्ट्रानं काल परवा झालेला पुरस्कार सोहळ्यात पाहिलं. पण आज मात्र आम्ही तुम्हाला ही विनंती का करतोय, त्याचं कारण एवढंच आहे की साहेब, मागील अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांवरती चालून आलेला तो अफजला नावाचा भटकत झाला तो बोकड, महाराजांनी त्याला चरणाजवळ जागा दिली, त्याला पायाजवळ जागा दिली. आता उदात्तीकरण सांगितलं नव्हतं, पण दुर्दैवानं काही विशिष्ट लोकांनी त्याचं उदात्तीकरण केलं. होती तर कबर, मगाशी मी सांगितलंय, हिंदू धर्म इतका व्यापक आहे की तो इतर कुठल्याही धर्माची निंदा नालस्ती करत नाही, तो सगळ्यांना समाविष्ट करून घेतो. पण यांनी आमच्या महाराजांवरती चाल केली तर अफजलाच्या थडग्यासाठी जागा दिली होती, तर मंदिर बांधण्याकरता जागा दिली नव्हती. पण अनेक वर्ष अनेक राज्यकर्त्यांना आमच्या लक्षावधी वारकऱ्यांनी सांगितलं, धारकऱ्यांनी सांगितलं, साहेब तुम्हाला विनंती आहे की तेवढी मात्र जे काही त्याचं महिमामंडन चाललंय ते थांबवलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या एकाही राजकीय व्यक्तिमत्वात मी अगदी उघडपणे सांगतो, धमक नव्हती, काहीतरी फरक पडेल, मतदानावर परिणाम होईल, अमकं होईल तमकं होईल, बघू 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 करत मला वाटतं 50-100 वर्ष होऊन गेली पण कोणीही बघितलं नाही. पण बघू म्हणण्यापेक्षा महाराज, ती धारकऱ्यांची इच्छा, ती वारकऱ्यांची इच्छा आणि जे खरोखर नव्हतं पण त्याला दाखवलं जात आहे, म्हणजे काय, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, ते काम करण्याचं काम आदरणीय महाराजांनी, म्हणजे अफजल्या शिवाजी महाराजांनी फाडला मान्य आहे, पण तो पुन्हा एकदा 32 हाताचा बोकड आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी फाडला. तो कशा माध्यमातून, तर ते सगळं अतिक्रमण काढलं. आता मात्र आमच्या आपल्याला एकच विनंती आहे की समोर जी तलवार ठेवली आहे ती तलवार संभाजी महाराजांच्या समाधीला मगाशी लावून आणली आहे. मगाशी आल्याला सगळ्या शिवभक्तांनी शपथ घेतली, महाराज आज तर आपण अभिनंदन, सत्कार, स्वागत आज काहीच नाहीये. आज आमच्या धन्याचं एक बलिदान दिन आहे, आज कुठलाही सत्कार नाही, कुठलाही स्वरूप नाही, काही नाही. पण आज मात्र महाराष्ट्राच्या जनतेला एका नेत्यावरती विश्वास आहे, नेतृत्व म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब. समाधीवरती मगाशी आम्ही ही तलवार जी होती, जी काही आपली धोप आहे तिची पूजा केली आणि या समोर असणाऱ्या लक्षावधी धारकरी वारकरी शिवशंभू भक्तांच्या मनातली इच्छा म्हणजे साहेब, ज्याप्रमाणे भवानी मातेनं शिवरायांना तलवार दिली होती की नाही, की बाबा महाराज काळजी करू नका, ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्यावेळी ही भवानी माता तुमच्यासोबत राहील. भवानी माता देवी होती, तर आमच्या दृष्टीनं आणि आपल्या दृष्टीनं जनता जनार्दन हा देव आहे आणि साक्षात तुकोबारायांचे वंशज. आणि मला वाटतंय की मगाशी उदयन महाराज सुद्धा येऊन गेले. वंशज अनेक प्रकारचे असतात. आपल्याकडे दोन परंपरा मांडली आहे, एक मांस वंश वापरलाय आणि एक विद्यावंश वापरलाय. तुम्ही कुलकर्णी या ठिकाणी आहे. विद्यावंश देखील तेवढा महत्वाचा आहे. समोर असणारे लक्षावधी वारकरी म्हणजे छत्रपती शिवरायांचे विद्यावंशज आहेत, त्यांचे मावळे आहेत. त्या सगळ्यांची इच्छा आहे की साहेब कदाचित ही माता देखील, ही धोप देखील, याच्यामध्ये देखील छत्रपती भवानी मातेचा नाही पण धर्मवीर संभाजी महाराजांच्या आशीर्वाद या धोपेमध्ये आहे. आणि या सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही तुम्हाला या कीर्तनात ते अर्पित करू इच्छितो की आगामी काळामध्ये धर्मावर ज्या ज्यावेळी ग्लानी येईल, धर्मावर ज्या ज्यावेळी हल्ले होतील, प्रति हल्ले होतील, त्यावेळी साहेब हीच धोप आपल्या माध्यमातून महाराष्ट्रावरती आलेल्या सगळ्या परकीय आक्रमणांना, सगळ्या धर्मांधांना थोपवून लावेल. ही या सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही आपल्याकडून शपथ घेतो की ही धोप ही आम्ही देत नाहीये, ही धोप साक्षात धर्मवीर संभाजी महाराज आपणास देत, ही आमची भावना आहे. कृपया आपण तिचा स्वीकार करावा. साहेबांना ती धोप दिल्यानंतर साहेब आणि माझी विनंती आहे की जी काही इथली व्यवस्था आहे बैठकीची ती तात्काळ लागून जाईल. साहेबांच्या हस्ते ती पूजा होईल आणि शासकीय मानवंदना देईल. तत्पूर्वी कीर्तन संपलेलं आहे. या ठिकाणी तुकोबारायांचे वंश, तर मग मात्र ही धोप साहेबांच्या हातामध्ये आहे, हे मात्र कोणी विसरू नये. आणि साहेबांना विनंती करणार आहे की या संपूर्ण धर्मसभेच्या वतीनं आणि तुकाराम महाराजांच्या आणि सकल वारकरी संप्रदायाच्या वंशजांच्या वतीनं आम्ही आपणास ती धोप सुपूर्द करू इच्छितो. आपले संभाजी महाराज अवतरित झाले तरी बालरूपी संभाजी महाराज आणि काही मान्यवरांना विनंती करणार आहे, आदरणीय मिलिंद भावना विनंती करणार आहे की आपण ही धोप आदरणीय साहेबांच्या हाती सुपूर्द.
या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना धर्माचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी महाराजांकडून वारकरी संप्रदायाकडून भेट देण्यात दिलेली आहे. यानंतर मी मंडपवाल्यांना विनंती करतो की व्यासपीठ आपण लावून घ्यायचंय.
राजरूपी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, सक्रिय सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री श्रीमंत श्री श्रीमन महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा,
जय असो.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी. नमः पार्वती पते. हर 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 हर.
यानंतर महाराष्ट्राच्या गृह विभागातर्फे शंभूराजांना शासकीय मानवंदना देण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याच्या वतीनं शासकीय मानवंदना या ठिकाणी गृह विभागाच्या वतीनं देण्यात येत आहे. त्यांना मी विनंती करतो की आपण मानवंदना द्यावी.
राष्ट्रीय सलामी
शांत.
सम्मान.
शांत.
सम्मान. खडे खडे.
शांतता राखा.
पेशकर. पेशकर. खाली कर. सम्मान भाजप.
स्वराज्य रक्षक श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती श्री धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. सर्व शंभू भक्तांना विनंती आहे, सभा मंडपाकडे आपण या ठिकाणी आपण समोरील बसायचं आहे. नंतर.